घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, एक आपल्याला इथं एक वनस्पती भेटलेली आहे, जी दगडाला चिटकून असते. ह्याला जीवन संजीवनी म्हणतात. म्हणजे असं बघा, दगडाला चिटकली बघा, ही वनस्पतीच असते आणि पाण्यात टाकल्यानंतर हिरवी होते. ही बघा अशी जीवन संजीवनी. आणि ह्याच्यावर बघा असे हे पाणी कुठं जे वाहतं 12 महिने असं काही ठिकाणी महाबळेश्वरच्या ठिकाणी आपण आलेलं एका ठिकाणी भेटले. हे बघा असा वडा आहे. ह्या दगडाला भरपूर आहे इथं आणि इथं असंच भरपूर आहे इथं. हे जीवन संजीवनी म्हणते ना, पाण्यात टाकल्यानंतर हे जर काम करतं मित्रांनो, हिरवं करतं. तुमचे पोटाचे विकार असतील, पोटाच्या विकारासाठी चालतं हे मित्रांनो. जास्त पोटाचे काही प्रॉब्लेम असले तर बघा ही बोलानी तुम्हाला अजून दाखवतो. इकडे मी थोडी काढलेली आहे. बघा दगडाला इथं भरपूर चिटकलेली आहे. भुरक्या कलरची, हिरव्या कलरची राहते, भरपूर आहे इथं. आणि ह्याचं मित्रांनो पोटातले विकार असतील त्या पोटाच्या विकारासाठी तुम्हाला ह्याचा वापर करायचा मित्र. बघा मित्रांनो, ही बघा इथं आपण आलेलं आहे दगडापाशी. हे असं एक वनस्पतीचे एक दगडाला चिटकून असते, पावसाळ्यात येते ही आणि छान काम करते. पोटाचे विकार असतील, पोटात तुम्हाला काही खाऊ घातलेली शंका असेल, बडीशेप आणि हे दोन्हीचं संप्रमाण जर होऊन घेतलं तर पोटात काही खाऊ घातलेली शंका असेल ती <laughs> 100% बाहेर काढते मित्रांनो. हे भोलनिवेल आणि जीवन संजीवनी म्हणल्या जाते. जीवन संजीवनी ही परत अवयवाला जीव आणते आणि काम करून घेते, म्हणून ह्याला जीवन संजीवनी म्हणले जाते मित्रांनो. हो, ही अशी जीवन संजीवनी बघा आता आपण तुम्हाला काढून दाखवतो. हे बघा, ह्याला मुळे आहेत खाली आणि असे हे नेल्यानंतर मित्रांनो इथून स्वच्छ धुवून घ्यायची पाण्यानं तुम्हाला आणि वापरायची मित्रांनो. बघा अशीच वापरू नका, कारण मातीत असते ही. पाण्याच्या ह्याच्या धबधब्यात जिथं पावसाळ्यात सारखं पाणी असतं त्या पाण्याच्या ठिकाणीच अशी असते हे, विनाकारण कुठे वगवत नाही. बघा आपण एवढी घेतलेले. जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम.